शेंबाळपिंपरी जलजीवन मिशन कामावर आढळली अनियमितता. शेंबाळपिंपरी येथे इसापूर धरणावरून जलजीवन मिशन अंतर्गत 9 कोटी 58 लाखाचे काम मागील 6 महिन्यापासून सुरू आहे. पाण्याने दुष्काळलेल्या शेंबाळपिंपरी गावासाठी ही योजना वरदान ठरू शकते. जलजीवनचे पाणी साठवणुकीचे टाके व वॉटर फिल्टर शेंबाळपिंपरीतील महारुद्रा हनुमान मंदिराच्या बाजूला शासकीय जागेत बनत आहे. या ठिकाणी गावातील जागरूक नागरिक व हिंद न्यूजची टीम पोहोचली असता कामावर अनियमितता आढळून आली. बांधकामासाठी वापरण्यात येणारी सुमारे 100 बॅग सिमेंट पाण्यामुळे खराब झाल्याचे दिसले. सदर ठिकाणावरील कामगारांना विचारले असता त्यांनी अधिकाऱ्याकडे बोट दाखवले. ही सिमेंट निकृष्ट झाली असून ती परत बांधकामाला वापरण्यात येऊ नये असे तेथील नागरिकांचे म्हणणे आहे. जल जीवन मिशन योजना ही ग्रामीण भागात सर्व नागरिकांना पिण्याचे पाणी मिळावे व नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागू नये यासाठी सुरू करण्यात आली, परंतु सदर कामातच अनियमितता असल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे.